बॉलिवूडमधील स्टार malaika arora ही एक उत्तम डान्सर असून तिच्या अदांनी, नृत्याने ती लोकांना घायाळ करते. तिचे अनेक चाहतेही आहे. सध्या ती hip hop India या टीव्ही शो मध्ये जज म्हणून दिसत आहे. बिनधास्त अंदाज आणि खाजगी जीवनामुळेही मलायका नेहमीच चर्चेत असते. ती जेव्हा स्टेजवर येते तेव्हा सर्वजण तिच्या सौंदर्यावर, अदांवर घायाळ होतात. असं काही घडतं जेव्हा डान्स शो मध्ये एका मुलाने तिला पाहून काही इशारे केलेत, पण ते पाहून मलायका खूपच अस्वस्थ झाली होती आणि तिने थेट त्या मुलाकडून त्याच्या आईचा नंबर मागितला आणि तिला कॉल करण्याची धमकी दिली. सध्या एका डान्स शो मध्ये मलायका अरोराचा एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय, ज्यामध्ये ती एका 16 वर्षाच्या मुलाला ओरडताना दिसतीये. तो डान्स करताना तिच्याकडे पाहून चुकीचे हावभाव करत होता असा तिचा दावा आहे. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या मलायकाच्या प्रतिक्रियेने लोकांचं लक्ष वेधून घेतलंय. याचा व्हिडिओही समोर आलाय. व्हिडिओमध्ये मलायका त्या मुलाला म्हणाली, मला तुझ्या आईचा फोन नंबर दे. हा फक्त 16 वर्षाचा मुलगा आहे, नाचतोय, माझ्याकडे बघून तो वावा म्हणतोय, पण ते ऐकून त्याने मान खाली घातली आहे. मात्र हे पाहून मलायकाने त्याला ओरडणं बंद केलेलं नाही. हा मला पाहून डोळा मारतोय, फ्लाइंग किस देतोय, त्याची ही कृती अयोग्य असल्याचं शो मधील इतर स्पर्धकांनीही म्हटलंय. मलायका त्याला ओरडली ते योग्यच होतं, त्याने असं करणं चुकीचं आहे, त्याचं वागणं, त्याचं वय तरी किती आहे, असं म्हणत अनेकांनी मलायकाच्या प्रतिक्रियेला दुजोरा दिलाय. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे, पण त्यावर नेटिझन्सनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहे. तिचं बरोबर आहे असं काहींचं म्हणणं आहे, पण काहींना तिचं वागणं दुटप्पी वाटतंय. एका पॉडकास्टमध्ये मलायका तिच्या मुलासोबत व्हर्जिनिटीच्या मुद्द्यावर बोलू शकते, आता तीच सुनावतेय. हे दुटप्पी वागणं आहे, पाखंडी वागणं आहे, एका युजरने सुनावलंय. जिने मुन्नी बदनाम हुईवर डान्स केला तीच आता त्या मुलाला सुनावतीये असं अनेकांनी म्हटलं आहे. आणखीन एका नेटकऱ्याने तिच्यावर टीका केली आहे. खरं तर काही काळापूर्वी एका पॉडकास्टमध्ये मलायका अरोराने तिचा मुलगा अरहान खानच्या व्हर्जिनिटीवर प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाने मुलगा अस्वस्थ झाला, पण नंतर त्याने दोन पावलं पुढे जाऊन आईच्या दुसऱ्या लग्नावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. 19 वर्षाच्या विवाहित आयुष्यानंतर 51 वर्षाच्या मलायका अरोराने अरबाज खान पासून घटस्फोट घेतला. त्यानंतर अर्जुन कपूर सोबत रिलेशनशिपमध्ये ती होती, मात्र काही महिन्यापूर्वीच त्यांचं ब्रेकअप झाल्याच्या बातम्या देखील समोर आल्या होत्या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.